सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना सर्व सोयींयुक्त अशी पक्की घरं मिळणार असल्याचा ठाम विश्वास कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी आज पोलीस कर्मचाऱ्यांच्या घराची पाहणी करताना पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. सांगली जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांना राज्य शासनाकडून अठराशे दोन घरं मंजूर करून घेण्यात आली असून सांगली जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांना याबाबत यश आलंय. सदरची घरं मंजूर करून घेण्यासाठी कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले आणि त्यांनी स्टेशन रोड येथील पोलीस वसाहतीला भेट देऊन महिलांशी थेट संवाद साधून सर्व घरांची पाहणी केली. अत्यंत बिकट अवस्थेत सर्वजण राहत असल्याचं त्यांनी सर्वांना तुम्हाला लवकरच पक्की घरं देतो असा विश्वास दिला. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे, अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख Krishnakant Upadhyay, D Y S P सौ Deepali Kale, P I Anil Gujar यासह सर्व उपस्थित होते.
हो ताई, इकडे. किती मोठं घर आहे
एक पडवी आणि एक स्वयंपाक दोन.
आणि कोण कोण असते घरात?
घरात आम्ही आणि मुलगा.
पुरी पुरी पावसाळ्यात
होय, गळतच की कौल होय.
रिपेअर नाहीच केली आता रिपेअर वगैरे सासू सासरे?
अ, सासू सासरे आष्ट्याला असतात.
बर बर.
सासरे पण इथेच होते.
पण घर व्यवस्थित आहे का? हे तुम्ही काय पत्रा वित्रा बसवून घेतलाय, पाणी गळतंय म्हणून घेतलं का?
अ, नाही म्हणजे अभ्यासाला वगैरे बसता येते.
बसतायत ना?
हा, चार पाच वाजता.
पण छोटं घर आहे का एकदम? पाणी म्हणताय?
हो, येतच नाही, मोटर लावल्याशिवाय पाणीच येत नाही.
घेऊया.
चार वर्ष झाले टोटल.
स्वच्छता आसपासचा वगैरे एरिया
काही नाही, आम्ही वैयक्तिक पैसे देऊन करून घेतो.
रिक्रूट करा पोलीसमध्ये. हा, म्हणजे तिला नवीन घरात आपण देऊ तिला चांगलं घर. ठीक आहे. चा खूप मोठा प्रोजेक्ट सांगलीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाच्या वतीनं मान्य करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर अठराशेच्या आसपास घरं मंजूर झालेली आहेत. एस पीनी जवळजवळ वीस प्रोजेक्ट पाठवले होते, त्यातले सतरा मंजूर झालेले आहेत.
सतरा जी.
त्यामुळं साठ टक्के आपल्याला जी अकॉमोडेटिंग कपॅसिटी लागते तो पूर्णपणे आपल्याला कर्मचाऱ्यांसाठी घरांची समस्या दूर होईल अशी अपेक्षा आहे. आता या ठिकाणी काय झालेलं आहे की ह्या जुन्या जागा सरकारने दिलेल्या आणि त्याच्यावर ह्या क्वार्टर्स होत्या त्या आता दबलेल्या आहेत, रस्ते उंच झाले. त्यामुळे इथं या एरियाचा डेव्हलपमेंट कसं करता येईल, पोलीस स्ट्रक्चर्स कसे उभा करता येईल याचा सर्वेसर्वा विचार करून पूर्ण म्हणजे आमच्याकडे जी हेडक्वार्टरमध्ये जागा आहे तिथं पोलिसांसाठी पोलीस पब्लिक स्कूल कसं बनवता येईल, वेलफेअर ॲक्टिव्हिटीज काय काय घेतील, त्याचा इन्स्पेक्शनच्या दरम्यान मी व्हिजिट करत आहे. या अनुषंगाने एस पी तिथली पुढची कारवाई करतील.
आहे त्या ठिकाणी अ, देण्याचा काय विचार, बांधायचा विचार वगैरे आहे का?
हो, निश्चित निश्चित. रिऑर्गनायझेशन करून आर्किटेक्ट्स आणि जे कॉन्ट्रॅक्ट्स असतील, आता जे जे मंजूर झालेले आहेत ते तर लगेच काम सुरू होईल ॲज अर्ली ॲज पॉसिबल. आणि इथल्यासुद्धा या पूर्ण कॅम्पसचा कसा विकास करता येईल याचाही विचार होईल.